पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या पूरग्रस्त हिमाचल प्रदेश आणि पंजाबला भेट देणार आहेत आणि तिथल्या परिस्थितीचा आढावा घेणार आहेत. पूरग्रस्त नागरिकांना त्वरित मदत मिळण्याच्या उद्देशानं ते पाहणी करतील. केंद्र सरकार नुकसानीची पाहणी करते आणि ते पूर्ण झाल्यावरती नुकसान भरपाई दिली जाईल, असं केंद्रीय राज्यमंत्री रवनीत सिंग बिट्टू यांनी म्हटलंय. पंजाबमध्ये आता पावसानं उसंत घेतली असल्यानं पूर ओसरतोय. त्यामुळे राज्यामध्ये उद्यापासून सर्व शाळा आणि महाविद्यालयं सुरू करण्याचे निर्देश प्रशासनानं दिले आहेत. उत्तर प्रदेशमध्ये मात्र अद्याप 48 जिल्ह्यांमध्ये पूरस्थिती कायम आहे. मदत आणि बचाव कार्य वेगानं सुरू आहे. गंगा, यमुना, शारदा, रामगंगा यासारख्या प्रमुख नद्या इशारा पातळीवरून वाहत आहेत. या पुरामुळे राज्यातल्या 41,000 हेक्टरपेक्षा जास्त जमीन पाण्याखाली गेली आहे. तिकडे गुजरातमध्ये 24 तासामध्ये 222 तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस झालाय. बनासकाठामधल्या सुईस गावामध्ये सर्वाधिक पाऊस झालाय आणि गुजरातमध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय.